माझ्या जीवाला धोका आहे असं निवेदन राहुल गांधींच्या वतीनं पुण्याच्या न्यायालयात देण्यात आलं. सावरकर बदनामी प्रकरणातील खटल्यात राहुल गांधींच्या या विधानानं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं, पण काही तासात या प्रकरणानं वेगळं वळण घेतलं. सावरकर मानहानी प्रकरणात पुणे न्यायालयानं राहुल गांधींना न्यायालयात हजर राहण्याचे समन्स बजावलं होतं. या खटल्यात राहुल गांधी उपस्थित नव्हते. राहुल गांधींचं हे निवेदन वकिलांनी दाखल केलं आणि त्यात असा उल्लेख होता की राहुल गांधींच्या जीवाला धोका आहे, सावरकरांवरील विधानामुळे माझ्या जीवाला धोका आहे. राहुल गांधींचे वकील Milind Pawar यांनी न्यायालयात लेखी सूचना दिली की मत चोरी प्रकरण उघडकीस आल्यानंतर राहुल गांधींना धोका वाढलाय. पण हे विधान माध्यमांमध्ये आल्यानंतर काँग्रेस नेत्या सुप्रिया श्रीनाते यांनी एक्सवर पोस्ट केली आणि लिहिलं की राहुल गांधींच्या वकिलांनी त्यांच्याशी न बोलता किंवा त्यांची संमती न घेता न्यायालयात लेखी निवेदन दाखल करून त्यांच्या जीवाला धोका असल्याचं सांगितलं. राहुल याच्याशी ठामपणे असहमत आहेत आणि त्यामुळे त्यांचे वकील आता न्यायालयातून हे विधान, हा अर्ज मागे घेतील. यानंतर राहुल गांधींच्या वकिलांनी स्वतः या विधानाबद्दल खुलासा केला आणि आपणच परस्पर त्या निवेदनातील मजकूर लिहिल्याचं आणि न्यायालयात सादर केल्याचं सांगितलं. आज मी न्यायालयाला जे निवेदन सादर केलंय ते माझ्या अशिलांशी न बोलता तयार केलं होतं. त्या निवेदनातील मजकूर माझे अशील राहुल गांधी यांच्याशी चर्चा न करताच लिहिला होता. त्यांनी याबद्दल तीव्र हरकत घेतली असून असहमती व्यक्त केली आहे आणि त्यामुळं हे निवेदन परत घेण्यासाठी न्यायालयात अर्ज करणार आहे, असं राहुल गांधी यांची पुणे कोर्टात बाजू मांडणारे वकील Milind Pawar यांनी सांगितलं. राहुल गांधींच्या वकिलांनी नेमकं काय म्हटलं होतं पाहूयात.
That Nathuram Godse and Gopal Godse are the real brothers. The daughter of Gopal Godse, Himani Savarkar, is the mother of complainant. Nathuram Godse, Gopal Godse, Vinayak Damodar Savarkar was the accused in Mahatma Gandhi's assassination. And now last some fifteen days that Rahul Gandhiji has raised the voice against the Election Commission, that is vote chori. And regarding this, some people are unhappy on the Rahul Gandhi, and on that, and this situation, this fact come on record before this court, and on, on that basis I have this I have filed this application.
तर राहुल गांधी विरुद्ध मानहानीची तक्रार दाखल करणारी व्यक्ती नथुराम गोडसेची वंशज आहे. राहुल गांधींच्या वकिलांनी सांगितलं, तक्रारकर्त्याचं कुटुंब हिंसक आणि घटनाबाह्य कृत्यांमध्ये होतं आणि याचे पुरावे इतिहासात आहेत. ते त्यांच्या प्रभावाचा गैरवापर करू शकतात. राहुल गांधींच्या वकिलांनी भाजप नेते बिट्टू आणि तरविंदर मारवाहा यांच्या धमक्यांचा सुद्धा उल्लेख केला, ज्यामध्ये त्यांनी म्हटलंय की जर राहुल गांधी योग्यरित्या वागले नाहीत तर त्यांची अवस्था त्यांच्या आजीसारखी म्हणजेच इंदिरा गांधींसारखी होईल.
या प्रकरणाच्या निष्पक्ष सुनावणीसाठी राहुल गांधी यांना प्रतिबंधात्मक संरक्षण देण्यात यावं, ही राज्याची संवैधानिक जबाबदारी आहे. इतिहासाची पुनरावृत्ती करण्याची परवानगी दिली जाऊ नये, असं या निवेदनात गांधींच्या संदर्भानं म्हटलंय. राहुल गांधींच्या वतीनं न्यायालयात असंही म्हटलं की महात्मा गांधींची हत्या ही एक सुनियोजित कट होती आणि त्यांच्या कुटुंबाचा इतिहास पाहता त्यांना इजा पोहोचवण्याचा किंवा खोट्या आरोपात गुंतवण्याचा धोका आहे. खरं तर पुणे न्यायालयात सुरू असलेला हा मानहानीचा खटला राहुल गांधींच्या लंडनमधल्या भाषणाशी संबंधित आहे. मार्च दोन हजार तेवीस मध्ये राहुल गांधी म्हणाले होते की विनायक सावरकरांनी एका पुस्तकात लिहिलेलं की त्यांनी आणि त्यांच्या पाच ते सहा मित्रांनी एकदा एका मुस्लिम माणसाला मारहाण केली होती आणि त्यामुळं त्यांना आनंद झालेला. या विधानाबद्दल सात्यकी सावरकर यांनी राहुल गांधींविरुद्ध मानहानीचा खटला दाखल केला. सावरकरांवरच्या त्यांच्या टिप्पणीबद्दल राहुल गांधींविरुद्ध इतर अनेक राज्यातही खटले सुरू आहेत. याच प्रकरणात तीन जुलैला पुण्याच्या खासदार आमदार न्यायालयानं सावरकरांचे नातू सात्यकी सावरकर यांची याचिका फेटाळून लावली होती, ज्यामध्ये त्यांनी राहुल गांधींना ते पुस्तक दाखवण्याची मागणी केली होती, ज्यात त्यांनी सावरकरांविरुद्ध कथितपणे अपमानास्पद टिप्पणी केली होती. न्यायमूर्ती अमोल शिंदे यांनी म्हटलं होतं की काँग्रेस नेत्याला पुस्तक सादर करण्यास भाग पाडलं जाऊ शकत नाही. आणि आता कालच्या या प्रकरणानंतर आता पुण्यातील खासदार आमदार विशेष न्यायालयानं पुढची सुनावणी दहा सप्टेंबरला ठेवली आहे. त्यामुळे न्यायालयात आता पुढे काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला या विषयावर काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.